चालणार नाही.
कळवण तालुक्याची वाटचाल एक असं म्हणजे कधी नव्हे अशा प्रकार घडला शिरसमणीमध्ये. तो मुलगा आदिवासी होता आणि तो निवाण्याला कामासाठी होता. तर तिथं एक HDFC बँकेचे खाजगी एजंटच्या मार्फत हा बचत गट हप्ते वसूल केले जात होते. तर त्या बचत गट हप्त्यांचा जो एजंट होता त्याच्या सहकार्यांनी त्या माणसावरती तलवारीने वार केले. तर त्या संदर्भात तालुक्याची दहशत निर्माण व्हायला कुठेतरी सुरुवात झाली व तालुक्याची वाटचाल कोणत्या तरी वेगळ्या दिशेने चालली असं नाही वाटत का आपल्याला?
नाही, नक्कीच आपण ज्या घटनेचा उल्लेख केला आहे ती निषेधार्थच आहे. मी देखील या प्रकरणाची माहिती घेतली आहे. त्या संबंधित अधिकाऱ्यांशी आम्ही देखील चर्चा केली आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर नक्कीच कारवाई होईल. आणि अशा प्रकारची कोणी कुणावरही चुकीच्या पद्धतीची माणुसकीला काळीमा फासणारी कधीच अशी कार्यनीती करू नये, ठेवू नये. आता कायदा आहे, सुव्यवस्था आहे, याच्या सहकार्याने जी काही व्यवस्था दिलेली आहे त्या माध्यमातून विचारणा करावी. परंतु अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यावरचा असा हल्ला असेल, अशा प्रकारची अरेरावी असेल, ती सहन केली जाणार नाही.
धन्यवाद.